की विरोधकाला म्हणा तुम्ही विकासावर बोला, मग अंबादास असन किंवा खैरे असन, विकासावर बोला. तुम्ही असं वैयक्तिक टीका करू नका. सरांना सांगितलं तुमचा व्यवसाय काय हे सरांनी सांगितलं. कैलास पाटील मला सगळ्याच्या माहिती आहे दुकानं किती, त्यांच्या गाडीत फिरणारे त्यांच्या दुकान आहे. आम्ही कोणाच्या व्यवसायाबद्दल बोलत नाही. मी काही शासनाचा महसूल बुडीला नाही. मी तुम्हाला सांगतो, शासनाचा मंत्री म्हणून मी कुठेही फायदा घेतलेला नाही. आणि जे काही असन सर त्यांना दहा म्हणून द्या, वीस म्हणून द्या, फॉर्मवर आलेलं आहे सगळं. मी फॉर्म भरताना शपथ घेतली की माझी ही ही प्रॉपर्टी आहे, त्याची झेरॉक्स काढा आणि वाटा सगळीकडे आणि सांगा किती आहे. हे तर करायला लागेल ना सिद्ध. सर कैलास पाटील फॉर्म भरताना आपल्याला अफिटिव्ह द्यायला लागतं आणि शपथ खा लागते माझी ही ही प्रॉपर्टी कोणती, ती तर काढू शकते ना बाहेर. त्यांनी दिलं भुमरेनं काही लपवलं, मला लपवण्याची गरज काय? मी लपवलं, जा ना तुम्ही कोर्टात, तुम्हाला कोणी अडवलं? तुम्हाला अडवलं कोणी? पण खोटा प्रचार करू नका. तुमचं पाप जागवण्या दाखवण्यासाठी दुसऱ्याला बदनाम करू नका. काय कारण स्वतः वीस वर्ष काही केलं नाही, मग आता स्वतः सांगायचं ना मी हे वीस वर्ष काम केलं आणि पुढच्या पाच वर्ष काम करीन. यांनी एकच काम केलं, पक्षात भांडणं लावायचं काम. सर खरे गद्दार हे आपल्या पक्षातले अंबादासना खैरेना कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं यांनीच गद्दारीपणा केलेली. ते धंदा आपण नाही करीत. आणि तुम्हाला माहिती आहे खैरेला गेल्यावेळेस कोणी पाडलं? हा ते आम्हाला गद्दार म्हणता. म्हणजे आम्ही इमानीत बरे काम केलं, पैठण तर नव्हतं इकडं काय, म्हणून मला गद्दार म्हणू शकत नाही. आम्ही होतो की इकडं, पाळलं कोणी त्यांना? आता दोघं एकाच गाडीत, दोघं एकामेकाला पेढे भरीते, आणि लोकांना काय येड्यात काढता का तुम्ही? म्हणून मला सांगायचं ऊन फार झालेलं आहे. सर सगळे बाकीचे येते नेते तुम्हाला मार्गदर्शन करतील. बोलण्यासारखं यांच्यावर खूप आहे, कारण यांनी काहीच केलं नाही. काही बोलू शकतो आपण यांच्या, काही सांगू शकतो, कारण उगं विनाकारण बदनाम नाही, पण यांनी केलंच नाही काही. शहराची वाट कशी लावली पाण्याची, आपले बरेच जण शहरात राहतात. निलेशभाई यांनी शहराची पाण्याची वाट लावली, मा यांना स्वतःला टेंडर भेटावून वाट लावली. हे काय सांगता, यांनी एकनाथ शिंदेकून कामं आणले ह्या खैऱ्यांना आणि दहा टक्क्यांना वाटले वैजापूरला.
दिनेश शेठ, खरं आहे का खोटं आहे? नाही, खोटं असेल तर मला सांगा. बाबासाहेब पाटील, खैरे साहेबांनी एकनाथ शिंदे कोण दहा पंधरा कोटी आणले वैजापूरला, त्याच्यातले काही वाटले दहा टक्क्यांना. खैरेला म्हणा तू नाही म्हण, आपण माणसं उभा करू, ज्यांना ज्यांना दिले त्यांनी त्यांनी हाय इथेच हा हेच खैरे. मी ज्या वेळेस कॅबिनेट मंत्री झालो तर हा खैरे मला माझे उद्धव साहेबाला अक्कल नाही म्हणून मला काय म्हणायचं अंकल, खैरेला आणि मला एका हॉस्पिटल आणा आणि लेखाजोखा होऊन जाऊन द्या एकदा. काय?